हॅलो मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवरील आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या म्हणजेच मंगळवार सोळा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. तेजस्विनी सरकारने चक्क मॉल बांधण्यासाठी एक चाळ ताब्यात घेण्याचं ठरवलंय आणि ही चाळ ताब्यात घेण्यासाठी ती एक खून करणार आहे, एका बाईचा जीव घेणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीचा गैरसमज दूर झालेला असतो की तिच्या आईने म्हणजेच तेजस्विनी सरकारने ही पार्टी तिच्या वाढदिवसासाठी, तिच्या बर्थडेसाठी नाही दिली आहे, तर तिची कंपनी सखी कन्स्ट्रक्शनला एकवीस वर्ष पूर्ण झालेत म्हणून दिली आहे. तेजस्विनी ही सखीवर खूप चिडलेली असते आणि म्हणते, आलीस का तुझा दळभद्री चेहरा घेऊन येथे आणि हा ड्रेस घालण्याची काय गरज होती? तुला काय वाटतं ही पार्टी, हा एवढा मोठा इव्हेंट मी तुझ्या वाढदिवसासाठी दिलाय का? नाही, आज माझ्या कंपनीला सखी कन्स्ट्रक्शनला एकवीस वर्ष पूर्ण झालेत म्हणून ही पार्टी दिली आहे, त्यामुळे गप्प बसायचं आणि मी जसं म्हणेल तसंच वागायचं. हे ऐकून सखी खूप दुःखी होते. आपली आई अशी वागली म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. लगेचच सरकार ही माईकवर येते आणि संपूर्ण मीडियाला सांगते की आज माझ्या कंपनीला सखी कन्स्ट्रक्शनला एकवीस वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या सेलिब्रेशनमध्ये माझी लाडकी मुलगी सखीसुद्धा आली आहे. आज आपण तिच्या हातूनच हा केक कट करणार आहोत. पत्रकार टाळ्या वाजू लागतात तर तेजस्विनी सरकार सांगते, तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची अनाउन्समेंट आहे. माझी कंपनी सखी कन्स्ट्रक्शन मुंबईमधील सगळ्यात मोठा मॉल बांधणार आहे. हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्या डिटेल्स येणाऱ्या काळात मिळतीलच. पत्रकार विचारू लागतात की मॅडम, हा मॉल कुठे राहणार आहे, तो मॉल किती मोठा असेल, आम्हाला डिटेल्स सांगा. तर सरकार सांगते, तुम्हाला लवकरच सगळ्या डिटेल्स मिळतील, काळजी करू नका. हा माझा ड्रीम प्रोजेक्ट असेल आणि यापेक्षा मोठा मॉल मुंबईत दुसरा कोणताही नसणार आहे. पण सखीला यामध्ये कोणताही इंटरेस्ट नसतो. आपली आई आपल्यासाठी प्रेम नाही तर फक्त पैसा कमवून ठेवते, तिला फक्त बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे ती खूप दुःखी झालेली असते. त्यानंतर सरकार ही तिच्या दिराला केक आणायला सांगते. तो म्हणतो की केक येणारच असेल. सखीला वाटतं की आईने आपल्या बर्थडेसाठी केक मागवला असेल, परंतु हा केक तिच्या बर्थडेसाठी नसून सखी कन्स्ट्रक्शनच्या नावाचा असतो. एकवीस वर्ष कंपनीला पूर्ण झाले त्याबद्दलचा असतो. हा केक पाहून सखी आणखीनच दुःखी होते. तर इकडे मीनाक्षी ही देवासमोर उभी असते आणि देवाला म्हणते, परमेश्वरा, या घराचं, या घरातील माणसांचं भलं नाही तर वाटोळ होऊ दे, कारण या घराने मला काहीच नाही दिलंय. या घरातील सगळ्यांचं आयुष्याचं वाटोळ झालं तरी मला काहीच फरक पडणार नाही. माझं तुझ्याकडे एवढंच मागणं आहे की येथे कोणालाही सुखी राहू देऊ नको, सगळ्यांना वाईट दिवस येऊ दे, या कंपनीचं, या बिझनेसचं अतोनात नुकसान होऊ दे, असाच विचार ती करते आणि देवाला याबद्दल प्रार्थना करत असते.
तर इकडे सरकार ही सगळ्या मीडियाला सांगते की आज माझी मुलगी केक कापणार आहे, परंतु सखी केक कापत नाही, ती जागची हलतही नाही, तिच्या डोळ्यात पाणी असतं, ती अश्रू पुसते. सरकारला खूप राग येतो आणि ती माईकवर म्हणते की माझ्या मुलीचं माझ्याशिवाय पानच हलत नाही, ती खूप इमोशनल आहे म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलंय, आता मलाच तिच्याबरोबर केक कापावा लागेल असं म्हणून ती सखीजवळ येते, जबरदस्तीने सखीचा हात पकडते आणि केक कापते. सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. सखी केकचा एक तुकडा घेते आणि तिला भरवणार, इतक्यात सरकार तेथून निघून जाते. सखी तिला आई आई अशी हाक मारते, पण सरकार मागेही वळून पाहत नाही. सखीचा काका तेथे येतो आणि म्हणतो, काय मूर्खासारखी वागतेस, एकवीस वर्षाची झालीस ना, मग असा बालिशपणा काय करतेस, आम्हाला सुखी का जगू देत नाहीये तू, तू तुझं सुखी जग, मजा कर आणि आम्हाला सुखी जगू दे ना, असं म्हणून हा काका तेथून निघून जातो. सखी खूप चिडते, ती हातात हा केक धरते आणि विचार करते, आई जर तू हट्टी ना तर मी लाख हट्टी आहे, पहा मी आता काय करते, तुला माझ्या मागे मागे यावंच लागेल, असा निश्चय सखी करते. इकडे कान्हा हा दाभाडे मावशीजवळ येतो आणि म्हणतो, तुम्हाला या कोणत्या सरकारचा कॉल आलाय. दाभाडे मावशी हा फोन उचलते. तेव्हा सरकार तिला सांगते, दाभाडे मावशी मला मुंबईतला सगळ्यात मोठा मॉल बनवायचा आहे आणि तुमच्या सखी साई चाळीमध्येच हा मॉल मी बनवणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्या चाळीतल्या लोकांना तेथून हलवायचं, त्यांची घरं खाली करून घ्यायची, ही जबाबदारी तुमची, तुम्ही म्हणाल तितके पैसे द्यायला मी तयार आहे. हे ऐकून दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो. हे कसं शक्य आहे हा प्रश्न तिला पडतो. इकडे सखी ही मुंबईच्या रस्त्यावर जोरात गाडी चालवत असते. तिला आपली आई कशी वागली हे आठवत असतं. तिने आज आपला बर्थडे नाही सेलिब्रेट केला, तिने आपल्याला खूप दुखवलंय हे सगळं तिला आठवतं आणि ती रस्त्याने जोरात गाडी चालवत असते. त्याच वेळेस पिहू तिला कॉल करते. सखी फोन उचलते पण तिच्याशीही नीट बोलत नाही. तेव्हा सखीला वाटतं की आता हाच मार्ग आहे आपल्या आईला आपल्याजवळ बोलवण्याचा, आणि ती चक्क रॉंग साईडने गाडी काढते आणि एका पोलिसांच्या गाडीला आपल्या गाडीची धडक करते. आता आपल्या आईला आपला भेटायला यावंच लागेल असा विचार ती करत असते. इकडे सरकारने पॉवर ऑफ अटॉर्नी बनवलेली असते. वकील तिला हे डॉक्युमेंट देतो. सरकार विचार करते, आता एकदा का सखीच्या सह्या या पॉवर ऑफ अटॉर्नीवर झाल्या की यानंतर या सगळ्या बिझनेस एम्पायरची, या सगळ्या संपत्तीची मी एकटी मालकी नसेल. तेवढ्यात तेथे तिचा दीर येतो. त्याला पाहून सरकार खूप चिडते आणि विचारते, नॉक न करता कसं काय आत आलास? हा दीर सांगतो, खूप महत्वाचा कॉल आहे म्हणून न विचारता आलो. तो सरकारकडे फोन देतो. तर तिकडून पोलीस इन्स्पेक्टर बोलत असते आणि म्हणते, सॉरी सरकार, तुम्ही खूप बिझी असाल, परंतु सखी मॅडमने गाडीचा ॲक्सिडेंट केलाय, पोलिसांच्या गाडीला धडक दिली आहे, आम्ही त्यांना अरेस्ट केलंय म्हणून तुम्हाला फोन केलाय, मी त्यांच्याकडे फोन देते.
सखी खूप खुश असते की आईला आता मला भेटायला यावंच लागेल. ही पोलीस इन्स्पेक्टर सखीच्या हातात फोन देते. तर सखी म्हणते, आई तुला आता मला भेटायला, मला पोलिसांच्या अटकेतून सोडवायला यावंच लागेल. सरकारला खूप राग येतो, ही मला आता टशन देते असं तिला वाटतं. इकडे सखी ही खूप खुश असते. ती पोलीस इन्स्पेक्टरला म्हणते, तुम्हाला असं वर्दी घालून पोलीस स्टेशनमध्ये बसायला खूप भारी वाटत असेल ना? माझ्या बाबांचं सुद्धा स्वप्न होतं की मी पोलीस बनावं, एक ना एक दिवस मी नक्की पोलीस बनेल असं ती या इन्स्पेक्टरला सांगते. तर इन्स्पेक्टर विचारते, सरकार अजून का आले नाहीत, त्या बिझी असतील. तर सखी म्हणते, माझ्या आईचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ती नक्की येईल. त्याच वेळेस गाडीचा आवाज येतो. सखीला वाटतं की सरकारच आलीये, तिची आई आलीये. पण तेथे तिचा काका येतो. काका चिडून म्हणतो, तुला काय वाटलं तू हे सगळं करशील आणि सरकार येथे येतील का? सरकार नाही आल्यात, मी आलोय तुझे बेल पेपर्स घेऊन आणि त्या कधी येणारही नाही. तू सुखी जग आणि आम्हालाही सुखी जगू दे असं म्हणून तो लगेचच सखीची बेल करतो. सखी खूप दुःखी होते आणि पोलीस स्टेशनमधून बाहेर येते. तिला खूप वाईट वाटत असतं. ती साई सखी चाळीत पोहोचते. तेथे साईबाबांचा कार्यक्रम सुरू असतो. सखीला आठवतं की लहानपणी आपण येथे आलो होतो आई आणि बाबांबरोबर. तेव्हा बाबा आपला म्हणाले होते की या चाळीला जरी तुझं नाव असलं पण सगळं साईबाबांच्या कृपेने झाले आणि आयुष्यात तुला कधीही कोणतीही अडचण आली तरी साईबाबांसमोर हात जोड, त्यांना तुझ्या मनातलं सांग, ते नक्कीच तुला मार्ग दाखवतील. सखीला हे सगळं आठवतं आणि ती या चाळीमध्ये येते आणि साईबाबांसमोर हात जोडणार इतक्यात तिची आणि कान्हाची धडक होते. फुलं खाली पडतात. कान्हा तिला सॉरी म्हणतो पण तो तिचा चेहराच पाहत नाही. सखी पुढे येते. आई कशी वागली हे तिला आठवतं आणि ती साईबाबाला नमस्कार करून त्यांना आपल्या मनातील इच्छा सांगते की मला दुसरं काही नकोय, पैसा, संपत्ती, ऐश्वर, प्रसिद्धी, मला फक्त माझी आई हवी आहे, माझ्या आईचं प्रेम हवंय, देवा मला तेवढं दे आणि जोपर्यंत मला ते भेटत नाही मी इथून जागची हलणार नाही असं म्हणून ती तेथेच थांबण्याचा निश्चय करते. पण त्याच वेळेस जो मंडप टाकलेला असतो त्याची दोरी सुटते आणि हा मंडप चक्क सखीच्या अंगावर कोसळणार असतो. सगळे लोक सखीला जोरात आवाज देऊ लागतात, बाजूला हो, बाजूला हो. परंतु सखी खूप घाबरते आणि मंडप हा तिच्या अंगावर पडणार असतो. त्याच वेळेस कान्हा हे पाहतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मंडप सखीच्या अंगावर पडणार इतक्यात कान्हा तिला वाचवेल, तिचा जीव वाचवेल, पण सरकार तेथे पोहोचणार आणि झालेला प्रकार पाहून ती या चाळीतल्या लोकांवर खूप चिडेल आणि म्हणेल, तुमची हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची, नीट व्यवस्था करता येत नाही का? ती माझी मुलगी आहे, तिचं काही बरं वाईट झालं असतं तर मी तुम्हाला कोणालाही सोडलं नसतं. तेव्हा कान्हा हा सरकारवर खूप चिडेल आणि म्हणेल, चाळीतल्या लोकांना काहीच बोलायचं नाही, आज तुमच्या मुलीचा जीवसुद्धा चाळीतल्या लोकांनीच वाचवलाय हे लक्षात ठेवा.
त्यामुळे सरकार खूप चिडेल, कारण कुणीही तिच्याशी उद्धट बोललेलं तिला आवडत नाही. थोड्या वेळानंतर सरकार ही दाभाडे मावशीला एक पैशांचा चेक देणार आणि सांगणार की हा तुमचा मोबदला, चाळी लवकरात लवकर खाली करायची. तर दाभाडे मावशी म्हणेल की एवढ्या पै कमी पैशात हे काम होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारला खूप राग येईल आणि ती चक्क तिचा खून करण्याचा प्रयत्न करेल, दाभाडी मावशीचा गळा दाबेल. पण त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचणार. मग आता सरकार या दाभाडे मावशीचा जीव घेऊ शकेल का? कान्हाला हे सगळं दिसणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.